नमस्कार, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. चला तर मित्रांनो, आम्ही एक लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एम आय टी कॉलेजपासून व एम आय टी कॉलेजच्या अगदी समोर असलेले two B H K flat first मजलावरती आहे, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता, जर आपल्यापैकी कोणालाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला आपण आता फर्स्ट फ्लोअर आलेलो आहोत. पाहू शकता, हॉलमध्ये आलेलो आहोत. अगदी फर्स्ट फ्लोअर असलेले व ओनरने किंमत पस्तीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. मित्रांनो, अगदी हा कन्स्ट्रक्शन दोन हजार सतराचे आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. सुंदर असे हे two B H K flat विक्रीस आहे. फर्स्ट फ्लोअर आहे. महानगरपालिका पाण्याचे नळ आहे. पाहू शकता, हॉल आहे. हॉलमधील स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. हा हॉलमधील पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला बेडरूम पण आहेत. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. चला आपण आता फर्स्ट बेडरूम पाहूया. फर्स्ट बेडरूममधील तुम्ही पूर्ण परिसर पाहू शकता. सुंदर असे two B H K flat आहे मित्रांनो. Ambajogai road M I T कॉलेजपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. पार्किंग आहे. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. फर्स्ट बेडरूम आहे. हा फर्स्ट बेडरूममधील तुम्ही पूर्ण पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूममधील लिंटल पण तुम्ही पाहू शकता. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूममधील पण तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. हा सेकंड मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता.
सुंदर असे असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. फर्स्ट फ्लोअरला आहे. हा मास्टर बेडरूम आहे. अगदी ह्या बाजूला पण टॉयलेट बाथरूम आहे, मास्टर बेड आहे मित्रांनो. जर प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे two B H K flat आहे मित्रांनो. चला आपण आता किचन रूमकडे जाऊया. पूर्ण किचन हे वास्तुशास्त्रानुसार पाहू शकता. आता आपण आतमध्ये किचन रूममध्ये जात आहोत. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण किचन रूम एल टाईपचे किचन रूम आहे. अगदी या बाजूला देवघर पण ठेवण्याची जागा सोडण्यात आलेली आहे. अगदी फ्रीजला पण जागा सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. चला आपण आता देवघरसाठी जागा पाहूया. हा एल टाईपचे किचन रूम आहे. भांडे ठेवण्यासाठी नेंडल पण करण्यात आलेला आहे. हा पूर्ण वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे किचन रूम आहे. वरती नेंडल पण तुम्ही पाहू शकता आणि किचनच्या अगदी बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. अगदी ह्या बाजूला तुम्ही गॅलरी पण पाहू शकता. पूर्ण वास्तुशास्त्रानुसार असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. अगदी अंबाजोगाई रोडपासून जवळ व एम I T कॉलेजपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस आहे.